You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV news मध्ये आपलं स्वागत. पिण्याच्या पाण्यासाठी शेवगावकरांचा उठाव. तीस मे रोजी सकाळी साडेनऊ वाजल्यापासून पैठण रोडवरील नगर परिषद कार्यालयासमोर शेवगाव या ठिकाणी सहकुटुंब भोजन व्यवस्थेसह मुक्काम ठोको आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. शेवगाव शहरातील सर्व बंधू भगिनींनी सहकुटुंब हजारोच्या संख्येने आंदोलनात सहभागी व्हावे असे आवाहन हर्षदा विद्याधर काकडे, शेवगाव शहर नागरिक कृती समिती शेवगाव यांच्या वतीने करण्यात आले आहे. सत्याऐंशी कोटी वीस लाख रुपये मंजुरीची नवीन पाणीपुरवठा योजना तात्काळ सुरू करा. शहरात नियमित पूर्णदाबाने पाणीपुरवठा करा. अंतर्गत रस्ते, सांडपाणी व्यवस्था आणि विद्युतीकरण त्वरित करा अशी मागणीही करण्यात आली आहे. परिवहन हानिफ शेख, तहसीन मतीन शेख, शहनाज अशफाक शेख, हाजी येसुफभाई शेख, कपिल हानिफ शेख, रजीवान छोटूभाई शेख, वाहजुद्दीन काझी, हर्षदाताई काकडे, विद्याधर उर्फ शिवाजीराव काकडे आदी उपस्थित होते.
शेवगाव शहरातल्या प्रा- पाणी प्रश्नावर हा ही एक मोठी भूमिका आम्ही सगळ्यांनी मिळून घेतली. ही माझी एकटीची भूमिका नाही. मी आज शेवगाव शहरामध्ये फिरते. शेवगाव शहरामधल्या प्रत्येक महिलेची, प्रत्येक बांधवाची, प्रत्येक तरुण मुला मुलींची ही भावना आहे की शेवगाव शहराचा पाण्याचा प्रश्न हा कायमचा सुटला पाहिजे. आज खरं तर शेवगाव शहरामध्ये एक दोन हजार सतरामध्ये शेवगाव शहराच्या नवीन पाईपलाईनसाठी पैसे मंजूर झाले, सत्याऐंशी कोटी बे वीस लाख बेचाळीस हजार रुपये आज शासनाचे येऊन पडलेले. पण येऊन पडून उपयोग काय? सा सात वर्ष फक्त टेंडर करण्यात गेले आणि आता किती वर्ष चालणार आहे? आज त्या कॉन्ट्रॅक्टर नेमला नेमला गेलाय. दोन हजार तेवीसला जून दोन हजार तेवीसमध्ये त्याला वर्क ऑर्डर मिळाली. आज आज मे दोन हजार चोवीस आहे, सहा सात महिने राहिलेत आणि डिसेंबर बारा बारा डिसेंबर डिस सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला त्याची मुदत पूर्ण होते. म्हणजे शेवगाव शहराचा पाणी प्रश्न हा कायमचा असंच ठेवण्याची या लोकप्रतिनिधींची ही इच्छा आहे. पण शेवगाव शहरामध्ये मी लहानपणापासून इथंच राहिलेली आहे, माझा जन्म इथंच झालेला आहे आणि मी कायमची इथं राहणार आहे. मी काय नगर इकडं तिकडं राहणारी नाही. त्यामुळे शेवगाव शहराची जी कळकळ मला लागणार आहे ती कुणालाच लागणार नाही. आणि म्हणून त्यासाठी आम्ही सगळ्या महिलांनी मिळून ठरवलं, सगळ्या पुरुषांनी बांधवांनी ठरवलं की याचा एकदा निकालच घ्यायचा, की या दोन येत्या तीस तारखेला आम्ही नगर परिषदेवर ठिय्या आंदोलन करणार आणि मुक्काम ठोको आंदोलन करणार की जितके दिवस लागतील तितके दिवस, पण या प्रश्नाचा निकाल घेतल्याशिवाय आम्ही तिथून उठणार नाही.
प्रतिनिधी आया शेख, ATV news, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.